मित्रांनो, धनु रास आणि मूळ नक्षत्र यातील जन्म कसा असतो ते आपण आज पाहणार आहोत. मूळ नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात? मूळ नक्षत्रात जन्म झाला असेल तर त्या व्यक्तींची शांती करणं गरजेचं असतं. जर त्या व्यक्तीची शांती करणं शक्य नसेल तर श्री महादेवांची रोज मनोभावे सेवा करावी. मूळ नक्षत्र हे केतूचं नक्षत्र आहे आणि या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीवर केतूचा प्रभाव दिसून येतो. तसंच केतूची महादशाही असते. मूळ नक्षत्र धनुराशीच्या प्रारंभी येते. धनुराशीचे स्वामी गुरु आहेत. या नक्षत्रात केतू आणि गुरु यांचा मिळता जुळता संयोग पाहायला मिळतो. केतूवर चंद्रमाचा प्रभाव असतो. यामुळं मनाची अस्थिरता वाढते, तणाव, चंचलताही वाढते. तसंच जास्त विचार करणं अशा गोष्टी घडतात. हे नक्षत्र धनुराशीत आल्यावर हे दिसून येतंय की तुम्ही धार्मिक स्वभावाचे असता. तुम्ही लगेच दुसऱ्यांना मदत करता. धनुराशी मूळ नक्षत्रात असेल तर तुम्ही दिसायला आकर्षक दिसता. चेहऱ्यावर तेज पाहायला मिळतं. उंची चांगली असते. डोळे विशेष चमकदार असतात. पण या व्यक्ती शरीरानं थोड्या कमजोर असतात. या व्यक्ती लगेच आजारी पडतात. मूळ नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती धैर्यवान आणि शांत असतात. या व्यक्ती मनमिळाऊ असतात. तसंच आपली मतं निडर होऊन समोरच्या व्यक्तीपुढं स्पष्ट मांडतात. धनुराशीच्या व्यक्ती मूळ नक्षत्रात जन्मलेल्या असतील तर त्यांना जीवनात चांगली सफलता मिळते. या व्यक्ती व्यवसायात पुढं जाणाऱ्या असतात. या व्यक्तींचा ईश्वरावर खूप विश्वास असतो. या व्यक्तींना भविष्यातील योजना आखून निर्णय घेतल्यास खूप चांगली सफलता मिळते. जर तुमचा चंद्रमा केतूने पीडित असतील तर तुम्हाला जीवनात थोडे कष्ट घ्यावे लागतील, पण तुम्ही या सर्व गोष्टी धैर्यानं सामोरं जाणं गरजेचं आहे. कुंडलीत ग्रह मजबूत असतील आणि त्यावेळेस केलेली कामं पूर्णपणे सफल होतात. मूळ नक्षत्राच्या सफलतेवर चांगला परिणाम होतो. 32 वर्षांपर्यंत संघर्ष आणि मेहनत खूप करावी लागते. 32 वर्षांनंतर चांगली सफलता मिळते. तुम्ही आत्मनिर्भर बनता.